नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपले Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रो, आज दिनांक 21 मे 2024 आणि आता सायंकाळचे 7 वाजून 10 मिनटं झालेले आहेत. मित्रो, दुपारनंतर आपल्या राज्यातील काही जिल्ह्यामध्ये वातावरण तयार होऊन काही ठिकाणी आपल्याला वादळी पाऊस बघायला मिळत आहे. आज रात्रीसुद्धा आपल्या राज्यातील काही ठराविक जिल्ह्यामध्ये वादळी पावसाची शक्यता आहे. उद्या दिनांक 22 मे 2024 उद्यालासुद्धा आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रो, आज मध्यरात्रीपर्यंत जर विचार करायचा झाला तर राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी पावसाला सुरुवातसुद्धा झालेली आहे. यामध्ये खास करून पश्चिम महाराष्ट्रातील आपल्याला सांगली, सातारा साईडचा काही भाग आहे, रत्नागिरी आहे, सातारा, अकलूज, सोलापूर आहे, सोबतच कोल्हापूर आहे. या जिल्ह्यातील बहुतांश परिसरामध्ये विजांसह वादळी पावसाची शक्यता आहे. सोबतच आपल्याला पुणे आहे, इकडे अहमदनगर आहे, करमाळा, दौंड, बारामती, बार्शी आहे, पेठ, तुळजापूर आहे, केज आहे. या भागातसुद्धा मध्यरात्रीपर्यंत हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या वादळी पावसाची शक्यता आहे. सोबतच मित्र इकडे आपल्याला वाशिम, नांदेड साईडचा काही भाग आहे, त्यानंतर आपल्याला पांढरकवडा, यवतमाळ या भागातसुद्धा काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या वादळी पावसाची मध्यरात्रीपर्यंत शक्यता आहे. सोबतच आपल्याला इकडे नंदुरबार, जळगाव आहे, धुळे आहे, या ठिकाणीसुद्धा काही ठिकाणी तुरळक ठिकाणी हलक्या सरींची दाट शक्यता आहे. सोबतच गडचिरोली जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी वादळी पावसाला सुरुवात झालेली बघायला मिळत असून आज मध्यरात्रीपर्यंत बहुतांश ठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे. सोबतच चंद्रपूर जिल्ह्यातील काही ठराविक ठिकाणीसुद्धा आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या वादळी पावसाची आज मध्यरात्रीपर्यंत शक्यता आहे. सोबतच नागपूर, वर्धा या ठिकाणीसुद्धा काही ठिकाणी तुरळक सरींची दाट शक्यता आहे. मित्रो, उद्या दिनांक 22 मे 2024 उद्याला आपल्या राज्यातील कुठल्या जिल्ह्यामध्ये कसं काय वातावरण राहणार आहे याबद्दल आता आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार उद्या दिनांक 22 मे 2024 उद्याला आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यांना हवामान खात्याने येलो अलर्ट, पावसासाठी येलो अलर्ट दिलेला आहे. तर काही जिल्ह्यांना उष्णतेच्या लाटेसाठी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर यामध्ये खास करून आपल्याला उद्याला प्रामुख्याने नंदुरबार, धुळे आहे, जळगाव आहे या जिल्ह्यामध्ये उष्णतेची लाट राहण्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. सोबतच पालघर, ठाणे आहे, रायगड आहे, मुंबई आहे या ठिकाणीसुद्धा उष्णतेची लाट उद्याला प्रामुख्याने बघायला मिळू शकते. सोबतच नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी उष्णतेची लाट बघायला मिळू शकते. त्यानंतर नागपूर, वर्धा आहे, यवतमाळ आहे, सोबतच अमरावती आहे या जिल्ह्यामध्ये सुद्धा आज रात्री काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या वादळी पावसाची शक्यता असून उद्याला सुद्धा या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. सोबतच बुलढाणा आहे, अकोला आहे, वाशिम आहे इथे सुद्धा उद्याला दुपारनंतर काही ठिकाणी वादळी पाऊस बघायला मिळू शकते. त्यानंतर हिंगोली आहे, परभणी आहे, नांदेड आहे या जिल्ह्यामध्ये सुद्धा विजांसह वादळी पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे.
त्यानंतर मित्र हो आपल्याला लातूर, धाराशिव आहे, सोबतच सोलापूर आहे. या ठिकाणी सुद्धा उद्याला प्रामुख्याने हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस बघायला मिळू शकते. सोबतच सांगली आहे, कोल्हापूर आहे, सिंधुदुर्ग आहे. या जिल्ह्यामध्ये सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस उद्याला सुद्धा प्रामुख्याने बघायला मिळू शकते.